जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना.
सगळ्यांना माहिती असेल, महाराष्ट्रात, आपल्या गावात, भारतात नव्हे तर जगात ज्या गाण्यानं धुमाकूळ घातला ते महिलांवरती गाणं होतं. त्या गाण्याचं नाव आहे शांताबाई. कोणा कोणाला गाणं माहिती आहे? सगळ्यांना माहिती आहे. ते गाणं ज्यांनी बनवलं ते संजय लोंढे आणि त्याच बरोबर आमच्या कार्यक्रमाचा पार्श्वगायक Ganesh Londhe. एकदा गणेशसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. गणेशला संगीतातलं उत्तम ज्ञान आहे, त्याला सरस्वती प्रसन्न आहे. त्याला कधी कुठलंही गाणं आठवलं तर तो एका शब्दावरती लगेच गाणं उचलतो आणि तो गाणं गाताना अजिबात वाचून गाणं बोलत नाही. त्याच्यामुळे एकदा जोरदार टाळ्या गणेशसाठी झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर आमच्या कार्यक्रमाचे संगीत संयोजक अशोक जाधव, कीबोर्डिस्ट, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पण झाल्या पाहिजेत. आमची म्युझिक टीम आहे, त्यांची ओळख करून देतो. त्याच्यानंतर साईड रिदमवरती आहेत अभिजित घोडके, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या. आणि ढोलकीवरती आहेत, ढोलकी झाली बोलकी या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपली ढोलकी महाराष्ट्रापर्यंत पोहोचवली असे आमचे गुरुवर्य लखनजी आडागळे, त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर गेम्स लावण्यासाठी सोनू, तुझा माझ्यावर भरोसा नाही का? ये सोनू, ये. जगन ये. हा गेम्स डिझायनर आहे आमचा शुभम नुळे, एकदा जोरदार टाळ्या याच्यासाठी. आणि दुसरा जगन मेत्रे, याच्यासाठी पण जोरदार टाळ्या. हे सगळे कलाकार आहेत, गेम्स डिझाईन लावतात ते. आणि हा जो शूटिंग करणारा मुलगा आहे तो प्रशांत पाडाळे. तुम्ही मोठमोठ्या गाड्यांचे जे ऑफिशियल व्हिडिओ बघता, रेड बुल असेल, वेपर्स असेल, अशा ब्रँडेड कंपन्यांचं शूट करण्याचं काम प्रशांत करत असतो. आणि त्याच्या हातात मोठे कॅमेरे असतात, पण आमच्याकडे आल्यानंतर आम्ही त्याच्याकडे किती मोठा कॅमेरा देतो बघा. एकदा जोरदार टाळ्या आमच्या टीमसाठी झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे स्टेज अतिशय उत्तम आहे, लाइटिंग.
ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हो हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. आ, ओ.